आता तुम्ही बोलता बोलता बोललात की डायबेटीस जेव्हा एखाद्याला होतो किंवा प्री डायबेटीस असतो, तेव्हा मग आपण म्हणतो की तुमच्या घरात कोणाला तरी आहे का, काकाला, मामाला, वडिलांना वगैरे, तर डायबेटीस हा सवंश परंपरत्वे येतो का असा?
हो हो हां हां 2% आहे, 2% आहे मी म्हणेन. म्हणजे त्याला आम्ही दोन पद्धतीनं म्हणतो सायंटिफिक भाषेत. एक एंडोजिनियस फॅक्टर्स असतात आणि एक्झोजिनियस फॅक्टर. एंडोजिनियस म्हणजे तुम्ही काहीतरी घेऊन आलेले आहात. तर बऱ्याच गोष्टींमध्ये जेनेटिक पॅटर्न हा कारणीभूत असतो, पण तो 2% असतो. म्हणजे काय, जरी तुमच्या शरीरामध्ये डायबिटीज, बीपी, थायरॉइड, कॅन्सरचं जीन आहे, ते एक्सप्रेस करायचं का नाही करायचं? कारण शरीर पण आहे, आपण काय म्हणतो की बेस्ट पॉसिबल आपल्या पेरेंटकडनं, वीक लिंक नाही नेचर सिलेक्ट करत.
बर
सर्व्हायवल ऑफ फिटेस्टनुसार जे बेस्ट पॉसिबल आहे ते सिलेक्ट करतं.
बर
त्यातनं पण जर का अनफॉर्च्युनेटली माझ्या जीन्समध्ये आलंय तर त्याला एक्सप्रेस होऊ द्यायचं का नाही, हे तुम्ही त्याच्याभोवती एन्व्हायरमेंट कसं तयार करता हे महत्त्व.
आला. बर.
म्हणजे काय, तुमची लाईफस्टाईल जर का तुम्ही चांगली मेंटेन ठेवलीत, तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करताय, व्यायाम करताय, तुमचं मनशक्ती चांगली ठेवलेली आहे तुम्ही, तर तुमच्या जीन्समध्ये डायबिटीज तो झोपलेल्या अवस्थेत राहतो. जर का तुम्ही त्याला ट्रिगर दिलात, म्हणजे ज्याला मी कायम एक्झाम्पल देतो, बंदुकीचं एक्झाम्पल देतो की बंदुकीमध्ये गोळी आहे, ती सोडण्यासाठी त्याला ट्रिगर दाबायला पाहिजे.
अच्छा.
तो ट्रिगर नाही दाबला तर ती बंदुकीतली गोळी तशीच राहणार.
आपण ट्रिगर दाबणं माझ्या हातात कुठं असतं आता?
आपल्या हातात असतं, 100% आपल्या हातात असतं, 100% आपल्या हातात असतं. हां हां हं, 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 हं.
आता आपण असं म्हटलं जातं की बाबा शुगर कशामुळे होते, तर स्ट्रेस. तुम्ही आता बोललात की बसून कामं करतो त्यामुळे लाईफस्टाईल बदलली आणि मग ते शुगर कन्झम्पशन झालं.
बरोबर बरोबर. हां, हो हो.
आता लाईफस्टाईल काय माझ्या हातात नाही आहे, कामस्वरूप बदलली, कॉम्प्युटर झाले, आपण सगळं बसून काम करायला लागलो, त्यामुळे मला काम बसूनच आहे.
हां हां. हं, हं. हं, हं. 100%. हं, हं.
आणि आत्ता काय होतं, 70-80% लोकांची कामं बसूनच असतात, फार कमी लोक धावपळ करतात, सेल्स वगैरे सोडले तर.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ॲग्री 100%.
आता हा काळाचा महिमा आहे, कॉम्प्युटर झाले, नेट आलं, तुम्हाला बसून ते पाहिजेच.
हं, हं. हं, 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 हं. आणि ते पाहिजेच, ते आपण पाहिजेच. We cannot avoid it.
मग आता मग त्यातली प्रेशर झाली कामाची, हे मी अवॉइड नाही करू शकत.
हं, हं, हं. 100%.
अशा वेळेला तुम्ही काय सांगणार, मग काय करायचं मी?
एकदम म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर कसं आहे की काळानुरूप आपण टेक्नॉलॉजीमध्ये बदल केला, हे म्हणजे तुमचं ॲक्सेप्टेड आहे.
बरोबर, करेक्ट,
तर काळानुरूप मग मी माझ्या पूर्वजांनी किंवा माझ्या आई-वडिलांनी जे जेवणाच्या किंवा सवयी केल्यात, काय वाटतं तुम्हाला त्याच्यामध्ये पण आपण थोडाफार बदल करण्याचा विचार करायला पाहिजे का तेच आपण खाल्लं पाहिजे, तेच हे केलं पाहिजे? थोडाफार बदल म्हणजे आता प्रॉब्लेम काय झाला की बरेचसारखे लोक जेव्हा आम्ही त्यांना सांगायला जातो की बाबा तुमची बैठी जीवनशैली आहे, तर तुम्हाला अमुक अमुक डाएट फॉलो करायला लागेल, तुम्हाला एवढ्या एवढ्या प्रमाणात घ्यायला पाहिजे, तुम्हाला या दोन गोष्टी आहेत त्या थांबवायला लागतील.
करायला पाहिजे.
तर त्यांचा पण हाच प्रश्न असतो, आमच्या आईवडिलांनी कुठं तुम्ही सांगताय ते भाकरी कमी खावा, तुम्ही सांगताय ते भात कमी खावा, व्हॉटेवर. तर आमचे आजोबा तर दोन दोन घागरी हे प्यायचे, लग्नाला गेले की ते एवढ्या जिलेबी खायचे, हां, 8-8 भाकऱ्या खायचे.
हो, 8-8 भाकऱ्या खायचे. हो,
तर मग माझा त्यांना तोच प्रश्न पुढं असायचा, बरोबर आहे ते खायचे, पण ते 12 किलोमीटर दररोज चालायचे, ते भाजी आणण्यासाठी सायकल वगैरे नाही वापरायचे किंवा हे नाही करायचे.
चालायचे.